शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, महाराणा प्रताप, वीर भगवान एकलव्य महाराज की, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी व हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, भारत माता की. आज या ठिकाणी माझ्यासह आपल्या बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या हजारो सहकार्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश सोहळा संपन्न होत आहे. त्याचबरोबर तुमचे आमचे सर्वांचे सहकारी श्रीमान सुन्मा सन्माननीय सुनील आबा गायकवाड यांचा पुन्हा नव्याने पक्षामध्ये सक्रिय होण्याचा देखील कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होते. अशा ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आजच्या कार्यक्रमाची आन बान शान श्रीमान सन्मान्य गिरीशजी भाऊ महाजन साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमापाशी आवर्जून उपस्थित असलेले रवीजी अनासपुरे साहेब, सन्मान्य मंगेश दादा, सन्मान्य दिलीप बोरसे, सन्मान्य दादासाहेब जाधव, आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य सुरेश नाना निकम, सन्मान्य निलेशजी कचवे साहेब, सन्मान्य संजय देवरे, सन्मान्य देवा पाटील, सन्मान्य संजय हिरे, सन्मान्य योगेश देसले आणि विशेष करून या मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते सन्मान्य तुषारदादा, सन्मान्य कमादादा, सन्मान्य दीपक पवार, सन्मान्य लकी आबा, तुषारदादा आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा आणि माझी ताकद असलेले समोर बसलेले मायबाप, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, सन्मान्य वार्ताहर, सन्मान्य news चॅनल, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित मित्रांनो मित्रांनो आजच्या ह्या आपल्या प्रवेश सोहळ्यासाठी अतिशय सर्वीकडे नगर परिषदा, नगरपालिकेच्या निवडणुका चाललेल्या आहेत. एवढं सगळं व्यस्त असताना सुद्धा सन्मान्य गिरीशजी महाजन साहेब आणि ही सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आली, म्हणून मी तमाम मालेगावकरांच्या वतीने ह्या मान्यवरांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो, खूप खूप धन्यवाद देतो. भाऊ, आज मला एका गोष्टीचा विशेष आनंद होते. माझ्या निवडणुकीमध्ये सुनील गायकवाडांनी मला साथ दिल्यामुळे त्यांना पक्षामध्ये थोडा काही दिवसाचा वनवास मिळाला आणि माझ्याच कारणामुळे, माझ्याच प्रवेशाच्या निमित्ताने पुन्हा ते आज आपल्या पार्टीमध्ये, स्व पार्टीमध्ये सक्रिय झालेत, याचा मला विशेष आनंद होत आहे. एक भार माझ्या मनावरचा उतरलेला आहे. माझ्या कारणास्तव एक जबाबदार नेता पार्टीच्या कुठेतरी वनवासामध्ये आहे, हा भार माझ्या मनामध्ये कायम होता. आज तो तुमच्या आशीर्वादाने, मंगेश दादांच्या आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने तो भार कमी झालेला आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. भाऊ, जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक नेते भारतीय जनता पार्टीमध्ये आले असतील, परंतु आमचा हा प्रवेश सोहळा थोडा आगळा आणि वेगळा आहे.
आम्ही काही इतरांसारखे दुसऱ्या पक्षातनं या ठिकाणी आलो नाही. आमची काही दुसऱ्या पक्षांची जाळं मुळं विचारधारा पटलेली नाही. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सेना भाजपचेच कार्यकर्ते आहोत, याच विचारधाराचे आहोत. म्हणून सत्ता बदलली रे बदलली, लगेच स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी लगेच नेता पक्ष निष्ठा बदलणारे आम्ही संधी साधू मुळीच नाही. आणि म्हणून आम्ही ह्याच विचाराशी कायम राहिलो. निवडणुकीच्या काळातही, निवडणुकीनंतरही सगळ्या तालुक्याला माहिती की जाहीर बड्या बड्या पक्षांचे जाहीर निमंत्रण आम्हाला आली. परंतु निवडणुकीच्या काळात सुद्धा जो मिळणारा प्रतिसाद होता तो बघून सुद्धा मोठ्या नेत्यांनी आम्हाला मदत करण्याचं ठरवलं. मदत सुद्धा आर्थिक मदतीसह त्यांनी आम्हाला पाठबळ देणार. पण ज्या ठिकाणची मदत घ्यायची नाही त्या ठिकाणाच्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही. आणि म्हणून आलेल्या मदतींना सुद्धा झुगारून आम्ही आमच्या विचारधाराशी, म्हणजे सेना भाजपची जी गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची विचारधारा आहे तिच्याशीच एकनिष्ठ राहिलो आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, पण कुठल्या पक्षामध्ये गेलो नाही. आणि म्हणून मी म्हणेल की काही लोक सत्ता बदलली की त्यांच्या पक्षा पार्ट्या बदलत असतात. म्हणून कतलिया तो बार बार सांप भी बदल लेते हैं, कतलिया तो बार बार सांप भी बदल लेते हैं. कुछ लोग अपने मतलब के लिए अपने तत्व, आचार, पक्ष, निष्ठा, नेता और अपना बाप भी बार बार बदल लेते हैं. मी काही सतरा सतरा घरं, सतरा नेते, सतरा पक्ष फिरून आलेली बाटलेली गंधोऱ्याची नवरी नाही. मी एकच पक्ष, एकच नेता, एकच विचार आणि तो पक्ष नसेल तर अपक्ष, पण दुसरा कुंकू लावलेली गंधोऱ्याची नवरी नाही. मी खानदानी कुणबी पाटली नाही या ठिकाणी नमूद करत. आणि अशा पद्धतीने ह्या मार्गक्रमण करत असताना जिल्ह्यामध्ये बड्या बड्या पक्षांची चार चार पक्ष एकत्र राहून निवडणुका लढवल्यात. आणि ह्या जिल्ह्यामध्ये मा आमच्या माले नाशिक जिल्ह्यामध्ये बड्या बड्या पक्षांचं बहुसंख्य सहासष्ट लोकांची डिपॉझिट जप्त झाले ह्या विधानसभेमध्ये. मला वाटतं बागलांचं डिपॉझिट जप्त, मालेगावचं डिपॉझिट जप्त, नांदवळचं डिपॉझिट जप्त, चांदवडचं डिपॉझिट जप्त. मी एकटा असून सुद्धा, अपक्ष असून सुद्धा या माय बापांच्या जीवावर अर्धा लाखाच्या पेक्षा जास्त मतं घेतली. ही माझी ताकद नाही, या समोर बसलेल्या माय बापांची ताकद आहे. निवडणूक हारलो जिंकलो याचा मला खेद नाही, खंत नाही.
निवडणूक हारलो जिंकलो याचा मला खेद नाही, खंत नाही, पण या मायबापांच्या जीवावर आम्ही निवडणूक डंके की चोट पर शेवटच्या मिनिटापर्यंत जिगरबाजपणाने लढलो याचा आम्हाला अभिमान आहे. हार जीत तो बहादुर की किस्मत के दो सितारे हैं, सच्ची कुस्ती लढना ये सच्चे मर्द की निशानी है. अशा पद्धतीने आम्ही निवडणूक लढलो. मी आदरणीय सुरेश नाना या ठिकाणी आहेत. मी पक्षासाठी नवीन नाही. ज्या वेळेला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची घराणेशाही होती, हुकुमशाही होती, त्या वेळेला पडतीच्या काळामध्ये सुरेश नानांच्या माध्यमातून ह्या भा मालेगावमध्ये भारतीय जनता पार्टीचं पाय रोवला गेला. आणि त्या काळामध्ये पंचायत समितीमध्ये भाजप आणि सेनेचा जो भगवा फडकला त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असलेलो मी आहे. या ठिकाणी आर के बच्छाव आहेत, भास्कर बाबूराव आमच्या गावचे, त्याच्याचबरोबर नंदुतात्या सोयगावकर. त्या अटीतटीच्या काळामध्ये पाचशे पाचशे सातशे सातशे पोरांची रॅली काढली आणि जे परिवर्तन घडवलं त्या परिवर्तनामध्ये सुरेश नानांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून चालणारं आणि साम दाम दंडसह लढणारा आम्ही सगळे कार्यकर्ते त्या यशामध्ये आणि त्या परिवर्तनामध्ये सिंहाचा वाटा असलेलो कार्यकर्ते. आदरणीय सुरेश नानांच्या दोन निवडणुका झाल्यात. त्या निवडणुकांमध्ये सुद्धा अतिशय धन मन धन साम दाम दंडसह पहिल्या फळीचा प्रचार केला आणि त्या प्रचारामध्ये दुसऱ्या वेळेच्या निवडणुकीच्या वेळेला देवगडमध्ये आमच्या थोड्याशा वाद झालेत आणि त्याचे पडसाद आमच्या गावामध्ये उमटलेत. तर त्या निवडणुकीच्या निमित्ताने माझ्या भावाच्या गळ्याला चाकू लागला, कमी जास्त त्यावेळेला झाला असतं. असं पक्षासाठी रक्त सांडलेला आमचा कार्य आम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत, याचे साक्षीदार आदरणीय सुरेश नाना आहेत. आणि म्हणून या पक्षामध्ये येत असताना मग त्या काळामध्ये थोडीशी चूक झाली पक्षाची. सुरेश नाना वगैरे हे निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्यांना तिकीट निवडणुकीचं वातावरण तयार केलं दोन पाच दहा वर्ष आणि नानांचं तिकीट न मिळाल्यामुळे काँग्रेसच्या मागच्या दाराने आलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं. म्हणून नानांनी मी एक मालेगाव विकास आघाडी काढली. माझं त्यावेळेला जाणता राजा मित्रमंडळ होतं आणि आजचे विद्यमान मंत्री, एकीकडे बाळासाहेब ठाकरेंचं कटआउट राहायचं, एकीकडे सुरेश नानांचं आणि एकीकडे बंडू काकाचं कटआउट राहायचं. पक्षाच्या उमेदवारांचं त्यावेळेला सुद्धा आम्ही जाणता राजा मित्रमंडळ आम्ही सगळ्यांनी डिपॉझिट जप्त केलं. आणि आजही बारा बलुतीदार मित्रमंडळाच्या माध्यमातून हे कामकाज चाललेलं आहे. समा कुठली अडीअडचणी असो त्या सांगितल्यास. आणि म्हणून मी ह्या पक्षासाठी नवा नाही हे जेवढ्या ठिकाणी नमूद करतो. वेळेचं भान ठेवून मला बऱ्याच गोष्टी बोलायच्या होत्या पण वेळेचा अभाव तुम्हाला ऐकायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी सांगेल की आजचा आमचा जो प्रवेश आहे तो देशामध्ये नरेंद्र मोदीजी, आणि राज्यामध्ये देवेंद्रजी यांच्या अनोख्या जोडीचा, अनोख्या कार्यकर्तृत्वाचा, अनोख्या जनकल्याणकारी योजनांचा आदर करून तुमच्या नेतृत्वामध्ये मंगेश दादांचा हात धरून आम्ही आजपासून हजारो जण भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो. आणि म्हणून ज्या काही योजना आहेत या सगळ्या लिहिलेल्या आहेत, योजनांचा नाम उल्लेख करत नाही, पण ह्या योजना जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, मेकिंग इंडिया असेल, हर घर जल, जल जीवन मिशन, उज्ज्वला गॅस आणि ऑपरेशन सिंदूर. आणि अलीकडेच अनेक मराठा समाजाचे लीडर होते, पण कोणी मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी भूमिका पार पाडली नाही. उलट पडद्यामागून किडे पाडून वातावरण कसं बिघडेल आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे कसे अडचणीत येतील असे षडयंत्र उभ्या महाराष्ट्राने बघितले. पण त्यांच्या काळात तर काही मराठा आरक्षण झालं नाही. मागच्या सत्तेमध्ये देवेंद्रजी असताना त्यांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये यशस्वी करून दाखवलं आणि पुन्हा आता सगळीकडून त्यांच्या मागे हे सगळं सत्र शुक्ल शिजत असताना सुद्धा आपल्या अभ्यासू पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेबांनी कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण यशस्वी केल्याबद्दल मी तुमचे आणि सगळ्या मंत्रिमंडळाचे आणि देवेंद्र भाऊंचे विशेष आभार मानतो. आणि म्हणून आज या ठिकाणी लिहिलेलं आहे भाऊ, जय हो देवेंद्रजी फडणवीस साहेब की जय हो देवेंद्रजी फडणवीस साहेब की, कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण केल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज त्या सगळ्या कार्यकर्तृत्वाच्या अभ्यासू पद्धतीच्या नेत्यांचा मागे आम्ही जात आहोत. आणि म्हणून आज या ठिकाणी जे काही सुंदर विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांचा या ठिकाणी तुम्ही केंद्राचे नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्राच्या ज्यांनी ज्या सुंदर जनकल्याणकारी योजना केल्या त्या योजनांचा म्हणजेच नरेंद्र मोदींचा तुमची तुळा म्हणजे आणि तिकडे देवे मंगेश दादांचा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सुंदर कामकाज केलं, कर्तृत्व केलं त्याची तुळा म्हणून त्या त्यांचे प्रतिनिधी म्हणून मंगेश दादा अशा दोन तुळा आम्ही या ठिकाणी करून गोड तु गोड जनकल्याणकारी क योजनांचा गोड गुळाच्या तुळा करून आम्ही सन्मान केला आणि आपल्या प्रवेशा आपल्या पक्षामध्ये पुन्हा जोमाने सक्रिय झालेलो आहोत. म्हणून जास्त वेळ या ठिकाणी न घेता मंगेश दादा निघून गेलेले. ज्याला दुसऱ्याचं तोंड भरून कौतुक करता येतं जरी तो छोटा असेल पण आपल्या वाणीतनं जो माणूस दुसऱ्याच्या कामाला सराहना देतो आणि मोठं करतो तो खरा मोठा असतो. मला वाटतं मंगेश दादा हे खऱ्या अर्थाने मोठे आहेत, म्हणून या वयामध्ये गिरीश भाऊंच्या खांद्याला खांदा लावून जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रभाव सुद्धा वाढू लागलेला आहे. आणि मंगेश दादा आज हे विठ्ठल रुक्माई आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन फोटो आहेत. हे फोटो फक्त मंगेश दादांच्या आज येणार आहेत त्यांच्यासाठी आज ही फोटो टाकलेली आहे. विठू माऊली म्हणजे जगाचा पोशिंदा तारणहार विठू माऊली पांडुरंग.
आणि महाराष्ट्राचा आमच्या सगळ्यांचा आराध्य दैवत छत्रपती विठू माऊली हे शक्तीचं शक्तीचं प्रतीक आहे. आपलं विठू माऊली हे भक्तीचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज अन्यायाविरुद्ध लढायला लावणारं, प्रेरणा देणारं शक्तीचं पीठ प्रतीक आहे. भक्ती आणि शक्तीचा संगम असलेला जर कोणी कार्यकर्ता, नेम आमदार जर कोणी असेल तर ते मंगेश दादा आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती. स्वतःची पदरमोड करून रेल्वे भरून दर एका आषाढी एकादशीला हजारो गोरगरिबांना यात्रेला पाठवतात, म्हणून पांडुरंगाचे खरे भक्त म्हणून भक्तीचं प्रतीक. आणि स्वतःची पदरमोड करून शिवजयंतीला रायगडावर राज्याभिषेक करतात आणि शिव शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने सगळ्या तरुणांना घेऊन जातात आणि गौरवशाली इतिहास त्यांच्यामध्ये रुजवतात. म्हणून शक्ती आणि भक्तीचं प्रतीक म्हणजे मंगेश दादा आहे. माझ्या तालुक्यामध्ये शेंदुर्णी गाव, या पुढे त्या गोष्टी मांडू, त्या गावाला तीस वर्षापासून जायला विश रस्ता नव्हता भाऊ. पावसाळा आला की शेंदुर्णी आणि देवारपाडे तिथे पाण्याची बैलगाडी सुद्धा जात नव्हती. त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी हेमंत आज तो मंत्री साहेबांबरोबर गेलेला आहे मागच्या आठवड्यात, पण हेमंत आणि ही सगळी लोक माझ्याकडे आली तर त्यांनी सांगितलं की आम्हाला जर सिमेंटच्या नळ्या दिल्या तर, सिमेंटचे पाईप दिले तर आमचा रस्ता हो सुरू होऊ शकतो. मग त्यांनी सांगितलं एवढ्या उंचीच्या सिमेंटच्या पाईप कुठे असतील, तर ते म्हणे चाळीस गावच्या हद्दीमध्ये असं असं आहे, तिथे विकास काम चाललेलं होतं. मी मंगेश दादांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं त्यांना सांगितलं की माझ्या तालुक्यामध्ये अशी अशी दोन गावं आहेत आणि संपूर्ण पावसामध्ये त्यांना बैलगाडा सुद्धा आणि शेतीमाल सुद्धा काढता येत नाही. जर त्या मोठ्या साईजच्या सिमेंटच्या पाईप आम्हाला इकडे मिळत नाही, तुमच्याकडे पडलेले तर तुम्ही देऊ शकतात का? या संवेदनशील माणसाने त्यांचं विकास काम बाजूला ठेवून त्या सिमेंटच्या पाईप दिल्या आणि तीस वर्षामध्ये जो रस्ता झाला नाही तो शेंदुर्णी आणि देवारपाड्याच्या मधला, इथे काही कार्यकर्ते असतील पण, आणि त्या पाईप टाकून तो रस्ता केला. असा संवेदनशील नेता म्हणजे मंगेश दादा. आदरणीय गिरीश भाऊंच्या बाबतीमध्ये काय बोलावं, स्वतःची पदर मोड करून हजारो रुग्णांना जीवनदान देण्याचं काम गिरीश भाऊंनी केलेलं आहे. रुग्णमित्र म्हणावं का रुग्णदूत म्हणावं, अशा प्रकारचं एक आदर्श आगळं वेगळं व्यक्तिमत्व. पदरमोड करून करणारे फार थोडे असतात आणि त्या थोड्यांमध्ये गिरीशजी महाजन साहेब आहेत भाऊ. आणि हे या ठिकाणी तुमच्या सगळ्या गोष्टी मांडत असताना वेळेचं भान ठेवत शॉर्टमध्ये एकच सांगेल, दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव हीच खरी दोन आणि हजारो हृदय जोडणारी सर्वश्रेष्ठ माणुसकीची वाट. दुसऱ्याच्या हृदयाची जाणीव हीच खरी, अडीअडचणींची जाणीव हीच खरी दोन आणि हजारो हृदय जोडणारी सर्वश्रेष्ठ वाट आहे. आणि त्या वाटेवरचे प्रवासी सन्मान्य गिरीशजी महाजन साहेब आहेत. हे सगळ्या तालुक्याला आणि आपल्या पंचकृषीला माहिती. पक्षांतर्गत जरी काही अडचणी आल्या तरी संकट मोचन म्हणून गिरीश भाऊ सगळे प्रसंग हाताळायला हजरच असतात. अशा पद्धतीचं काम गिरीश भाऊंचं आहे. तुम्हाला या ठिकाणी दोन शब्द बोलायचे आहेत म्हणून मी जास्तीचा वेळ न घेता आज मी या ठिकाणी आमचा जो प्रवेश करत आहोत हा माझ्या कुठल्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, मला पद आणि हुद्दा मिळावा म्हणून नाही. मी साधा एक कचवे सर आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या हाताखाली एक शिव एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करेल आणि जी काही जबाबदारी असेल ती प्रामाणिकपणाने पार पाडेल. पण आम्ही प्रवेश करत असताना आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी हा प्रवेश केला नाही. आम्ही प्रवेश तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शेतकरी गोरगरीब जनतेच्या हितासाठी हा प्रवेश केलेला आहे. आणि म्हणून पहिली माझी मागणी, मालेगाव जिल्हा झाला पाहिजे. मालेगाव जिल्हा बॅरिस्टर अंतुले एकोणावीसशे ब्याऐंशी मध्ये बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री होते. त्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या काळामध्ये घोषणा केली होती की मालेगाव जिल्हा हो जिल्हा करायचा आणि ती घोषणेमुळे आमच्या भागामध्ये खूप आनंद होता. या पंचवार्षिकला होईल, दुसऱ्या पंचवार्षिकला होईल, तिसऱ्या पंचवार्षिकला, पंधरा वर्ष होऊन गेले पण तो जिल्हा झाला नाही. शेवटी शेवटी आमच्या तालुक्यातल्या जनतेने स्वप्न पानही सोडून दिलं, ते स्वप्नही विरून गेले. आणि म्हणून आज तुम्ही तुमच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे लाडके कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कार्यकाळात मंचावर उपस्थितीत सगळ्या आमदारांच्या सहकार्याने, नेत्यांच्या सहकार्याने तुमच्या गिरीश भाऊंच्या कार्यकाळामध्ये मालेगाव जिल्हा जाहीर करावा अशी तमाम मालेगावकरांच्या वतीने मागणी करतो आणि मागणी ठेवतो. मालेगाव जिल्हा कदाचित ध्येयामुळे किंवा श्रेयामुळे बी कदाचित थांबला असेल, पण मालेगाव जिल्हा जर व्हायचा असेल तर आजूबाजूच्या आमदारांची सुद्धा संमती लागेल. हे कुणा एकट्याने होणार नाही. बागलांचे आमदार असतील, चांदवडचे आमदार असतील, नांदगावचे सुहास कांदे असतील, बागलांचे दिलीप बोरचे असतील, देवळ्याचे राहुल आहेर असतील, चांदवडचे राहुल दादा, हे सगळे नांदगावचे सुहास कांदे आणि आमच्या तालुक्याचे विद्यमान मंत्री महोदय, हे सगळे मिळून जर तुमच्या नेतृत्वामध्ये जर त्या ठिकाणी गेलात आणि बसलात तर मालेगाव जिल्हा व्हायला काही अडचण नाही. जिल्ह्यासाठी ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आमच्या इथे लोकसंख्या आहे, दळणवळण आहे, सिव्हिलचे मोठे हॉस्पिटल आहेत, कोर्ट आहे, सेशन कोर्ट आहे, अद्ययावत बिल्डिंग आहेत, कुठलीच कमी नाही. फक्त कमी आहे ती फक्त पोलीस आयुक्तालयाची. तेवढी झाली की मालेगाव जिल्ह्याला ज्या मूलभूत गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आमच्या या मालेगाव जिल्हा होण्यासाठीच्या परिपूर्ण आहेत. म्हणून मालेगाव जिल्हा झाला पाहिजे असं एक नम्रपणाने या ठिकाणी नमूद करतो. त्याचबरोबर एक एक गोष्ट जर अर्धवट सांगायला गेली तर कळणार नाही, पण थोडक्यात या ठिकाणी सांगतो, नंतर सगळी फाईल घेऊन तुमच्याकडे येईल भाऊ. मालेगाव शहरालगत मालेगाव शहरालगत महानगरपालिका हद्दीमध्ये कॅम्प जवळ दूध डेअरी जवळ गट नंबर एकशे अठ्ठावीस अ, गट नंबर एकशे अठ्ठावीस ब हे दोन्ही मिळून सोळा एकरचा भूखंड आहे हा कॉर्पोरेशन एरियामधला. आज तिथे कोट्यावधींचे भाव आहेत. पाच कोटी जरी धरलं तरी सोळा पंचे ऐंशी कोटीची जमीन आहे. ही जमीन शेती महामंडळाची होती, सरकारची. आणि मग अनेक वर्षापासूनच्या ह्या जमिनी शेती महामंडळाकडचे होत्या. त्यांचा करार संपल्यानंतर शेती महामंडळाने त्या जमिनी त्यांच्या वारसदारांना नोटिसा देऊन परत करण्याचं काम चालू केलं. जे जे वारसदार हजर होते, नोटीसचा जो कालावधी होता त्या कालावधीमध्ये पोहोचलेत, अर्ज केला, त्यांना सगळ्यांना हजारो एकर जमिनी आमच्या शेती महामंडळाच्या परत मिळाल्या. आणि तशीच हा गट नंबर एकशे अठ्ठावीस ही मालेगावमधली जमीन ही त्या वारसदारांना माहीत नाही. ज्यांनी दिली ते आजोबा जे असतील ते देवाघरी गेलेत, वारसदारांचा संपर्क नाही झाला. म्हणून जे जे नोटीस दिल्यानंतर आले नाहीत त्यांच्या जमिनी ह्या पुन्हा सरकार नाव त्याच्यावर लागलं आणि स शेती महामंडळाचं त्या सरकार जमा झाल्यात. पण आमच्या इथले भूमाफिया व्हाईट कॉलर यांनी ती जमीन हेरली आणि हे वारसदार, ही जमीन कोणाची ते वारसदार शोधत फिरलेत, कोणी पुण्याला, कोणी मुंबईला, कोणी नाशिकला, काही विदेशात. यांनी ते सगळे शोधून आणलेत आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही अशी अशी एवढ्याला ही जमीन देतो, तुम्ही आम्हाला द्या, एवढे एवढे पैसे देतो. त्यांना काय त्यांच्या स्वप्नात बी माहीत नाही त्यांना मालेगावला इस्टेट आहे का काय. आणि म्हणून ती ती जमीन तिकडे अल्प पैशांमध्ये घेऊन हा शासकीय भूखंड लाटण्याचं काम काही मंडळींनी केलेलं आहे भूमाफियांनी. याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही चौकशीमध्ये सरळ दोष ठेवलेले आहेत उपजिल्हाधिकाऱ्याने. ज्या प्रांत प्रांत शर्मा साहेब होते त्या शर्मा साहेबांनी, इथे काही मंडळी आहे बी सेक्शनचे येवला म्हणून पंच्याहत्तर वर्षाचे गृहस्थ होते, त्या येवलांनी इथे पंचेचाळीस दिवस आंदोलन केलं तहसील कचेरीच्या बाहेर, प्रांतच्या बाहेर. त्याला जमीन दिली नाही आणि त्यांची मुदतीत असताना जमीन देत नाही आणि यांना बाकी शोधून कालबाह्य झाले मुदतीनंतर आले तरी त्यांना जमीन दिली. आणि तिथे नियमांच्या बाहेर जाऊन प्रांत साहेबांनी त्या ठिकाणी नाव लावलं खाजगी मालकांचं. म्हणजे प्रांत शर्मा साहेबांनी कमाल जमीन धारणा नियम जो आहे तो डावलून त्या ठिकाणी ते काम केलेलं आहे. ती माझ्या मालेगाव तालुक्यातल्या गोर गरीब आदिवासी दलित पददलित पंचाळ गोंधळी पेंढारी ही गरी गरीब सगळ्या बा अठरा पगड जातींची मंडळी आमच्या मालेगावमध्ये राहते. आजही गरिबीमध्ये बेघर आहेत, राहायला काहींना घर नाही, काही काही पत्रे ठोकून नदी पात्रामध्ये राहतात आणि पावसाळ्याचे दिवस येतात तर जीव मुठीत धरून तिथे दिवस रात्र काढतात. अशा लोकांना त्या जमिनीचा ज्या वेळेला विलासराव देशमुख आलेले होते त्यांनी आमच्या ह्या भागामध्ये केंद्राचा स्पेशल निधी आणून पंधरा हजार घरं सायने आणि माळद्याकडे दिलेत. तशाच धर्तीवर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आपण जर ही जमीन ती कायद्याने आहे, कारण संबंधित प्रांतवर जिल्हाधिकाऱ्यांनी शिस्तभंगाची कारवाई करावी, त्यांचे दोन इन्क्रीमेंट थांबवलेत, हे चुकीचं काम असल्यामुळेच कलेक्टरांनी ही कारवाई केली, पण राजहस्तामुळे त्यांच्या फक्त बदली झाली, निलंबन झालं नाही. म्हणून तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला. या मालेगावच्या आमच्या कॅम्प भागातले आदिवासी, गोर, गरीब, दलित, गोंधळी, पंचायत समितीच्या बाजूला ती मंडळी राहते, पेंढारी, या सगळ्या लोकांना जे जे भग बेघर असतील त्यांचा नाम मात्र निधी घेऊन त्यांना पाच हजार घरांची स्कीम आमच्या इथे राबवावी आणि आमच्या तालुक्यातली अतिक्रमण आणि बेघर निर्मूलन करावं अशी विनंती मी तुम्हाला आजच्या प्रसंगी करतो. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. जिल्ह्याची झाली, त्याच्यानंतर या भूखंडाची झाली, ट्रामा केअर एक हॉस्पिटल जसं संदर्भ योजना आहे मा नाशिकला, तर लोकसंख्येवर आधारित तीस लाखाच्या पुढे लोकसंख्या असेल पन्नास किलोमीटर पन्नास किलोमीटरच्या परिघामध्ये तर त्याला ती योजना लागू होते. नाशिकला जसं सिव्हिल हॉस्पिटल आहे ते असताना सुद्धा शालीमार चौकामध्ये संदर्भ सेवा योजनेअंतर्गत हॉस्पिटल आहे. आमच्या मालेगावमध्ये हायवे खूप सगळे दळणवळण खूप मोठं आहे. मालेगाव ते पुणा, मालेगाव ते इंदूर, तुम्ही घड्याळ बघतायत पण आता नाविलाज आहे, माझ्या समस्या थोडक्यात तुमच्यासमोर मांडतो. तिथे ट्रामा केअर हॉस्पिटल व्हावं अशी विनंती तुम्हाला करतो. दुसरी मागणी, मालेगावकरांचे गोरगरिबांचे खिसे कापू खाजगी वीज company M P C L ठेकेदारी ही रद्द करावी, हीही मागणी तुमच्याजवळ ठेवतो. यांची अतिशय मुजुराई वाढलेली आहे. सविस्तर यांचे दोष तुम्हाला सांगितले असते. वर्षामध्ये पण वीस टक्के रक्कम ही तालुक्याच्या जीर्ण झालेल्या तारा असतील, जीर्ण झालेले पोर असतील, खराब झालेल्या डिप्पी असतील, या बदलवण्यासाठी भरली पा मेंटेनन्स केलं पाहिजे. एक रुपया मेंटेनन्स करत नाही. यांच्या लापरवाहीमुळे मालेगावमध्ये दोन तीन शॉक लागून जे दुर्घटना घडल्यात. आणि अवास्तव बिलं, जे घर बंद आहे त्यांच्याकडे बी बिलं जातात, जे रेग्युलर भरतात त्यांना बी मागच्या तीस तीस हजाराचे बिलं देतात की तुमच्या मीटरमध्ये फॉल्ट आहे. अतिशय मनमानी चाललेली आहे. या गोष्टीमध्ये खाजगीकरण केव्हा होतं? ज्या वेळेला एका शहरामध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे वीज चोरी वीज गळती जर लागोपाठ तीन चार वर्ष होत असेल तर त्या ठिकाणी खाजगीकरण होतं. आमच्या मालेगावची वीस टक्के वीस पन्नास एकावन्न टक्के फक्त एकच वर्षाला झाली, बाकी सगळी एक्केचाळीस बेचाळीस होती. असं असताना महाराष्ट्रामध्ये वसमत सत्तावन्न टक्के, पाथरी सत्ता सत्तावन्न पॉईंट ब्याऐंशी टक्के, बीड अठ्ठावन्न पॉईंट पासष्ट टक्के, ठाणे बावन्न पॉईंट आठ टक्के, जिंतूर चौपन्न पॉईंट अडतीस टक्के, अशा अठ्ठावन्न टक्क्याच्या वीज गळत्या असलेल्या शहरांना सुद्धा तिथल्या आमदारांनी खाजगीकरण होऊ दिलं नाही. आणि आमच्या मालेगावकरांमध्ये मंत्रिपद असताना सुद्धा कमी कमी वीज चोरी असताना सुद्धा खाजगीकरण झालं, हे आमच्या मालेगावकरांचं दुर्दैव म्हणावं. आणि म्हणून त्याच्यामध्ये बी लक्ष घालावं ही विनंती आजच्या प्रसंगी करेल.
बाकीच्या गोष्टी एक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सर्वच रासायनिक खतांवरील जी एस टी सरसकट पाच जर केली तर महागडे रासायनिक खतं घेत असताना शेतकऱ्याला जास्तीचा खर्च येणार नाही, त्याचा खर्च वाचेल. सरसकट पाच टक्के जी एस टी ह्या सगळ्या रासायनिक खतांवर करावे. डाळिंब पिकावरील निर्यात शुल्क आहे. आमच्या भागाचं प्रमुख पीक डाळिंब आहे भाऊ. त्या डाळिंब पिकावर एकशे पस्तीस रुपये किलो बांगलादेशला माल पाठवताना दा निर्यात कर आहे, निर्यात शुल्क. ते कमी करून पहिले जेवढं होतं तेवढं जर केलं तर निर्यात वाढेल, दोन पैसे त्यांनाही मिळतील. त्यानंतर आमच्या ह्या सायने मंडळ आहे, आज अति पावसाळ्यामुळे खूप सगळीकडे अनुदान आलं, सगळ्यांना मिळालं, पण सायने मंडळातल्या ह्या बारा तेरा गावांना मिळालं नाही. तर सायने मंडळासाठी पुढच्या आठवड्यात मी आलो तर तेवढा फोन करून सायने मंडळी त्याच्यामध्ये वंचित राहिलेले त्यांना त्या ठिकाणी द्यावं असं मी म्हणेल. त्याचबरोबर तुम्ही जलसंपदा मंत्री आहात, वळवाडे ते हाताने परिसरातील शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाची मागणी आहे, मोसम नदीचा पूर पाण्याचा लाभ त्या शेतीस मिळावा, तो कालवाही फिजिबल आहे. त्यावेळेला रोजगार हमी मंत्री निहाल अहमद होते. निहाल अहमदांनी तो काल त्याचा सर्वेक्षण केलं, फिजिबल आहे. दोन हजार सहामध्ये केलं तर इरिगेशनच्या सूचीप्रमाणे त्याला फक्त साडेचारच कोटी रुपये खर्च होता, साडेसहा कोटी. या पंधरा वीस वर्षामध्ये तो पाच दहा कोटीपर्यंत जाईल. पण पाच पाच कोटीचे रोड दोन वर्षामध्ये लोक विसरून जातात. तुम्ही जर पाच